गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4:15 आणि आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात केलेली आहे. आता आपण आहोत ठाणा बेलापूर रोडला.
आपण कशेडीच्या बोगद्यामध्ये प्रवेश करतोय. तिरंग्या ध्वजामध्ये त्याचा प्रवेशद्वाराला कलर केलेला आहे. आता जवळपास 6 वाजायला आले आणि 6 वाजता आपण पोहोचलोय आमटेकला. आणि आमटेकच्या इकडचा थोडासा रस्ता खराब होता. बघा, नागोठण्याच्या इथे पण काम चालू आहे, पण हा रस्ता बघू शकता कशा प्रकारचा रस्ता आहे बघा. बघू शकता या साईडला कोलाडच्या इकडे पण बऱ्यापैकी काम अजून बाकी आहे ओल्ड मुंबई गोवा हायवेचं. तर मित्रांनो, आता आपण खेड सिटीमध्ये आहोत आणि आपल्या लेफ्ट साईडला बघा रस्त्याला सुंदर असा काळकाई देवीचं मंदिर आहे बघा. ब्रिजचं काम होईपर्यंत इकडे भरपूर ट्रॅफिक असणार आहे मित्रांनो.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण चाललो गावी म्हणजेच कोकणात. आपली ही गावची जी जर्नी आहे ती आपण बसनी किंवा ट्रेननी न करता ती पुन्हा एकदा आपण आपल्या स्कूटीवर म्हणजे ॲक्सेस 125वर करणार आहोत. ही साधारणतः 300 किलोमीटरची जर्नी आहे. नवी मुंबई To संगमेश्वर देवरुख अशी ही जर्नी आहे आणि ही सोलो राईड असणार आहे. ही आपली जवळ 5वी ते 6वी राईड असणार आहे घर बांधल्यापासून. मित्रांनो, गावी जाण्याचं कारण असं आहे की आता मेचा महिना चालू आहे आणि त्याचबरोबर मला 10 दिवसाचं वेकेशन आहे आणि गावी थोडंसं काम आहे. आमचं जे गावचं घर आहे त्याला ग्रिल आणि शेडचं काम करायचं आहे, त्याच्यासाठी पुन्हा एकदा मी चाललो आहे गावी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला नवी मुंबई To संगमेश्वर देवरुख असा हा प्रवास तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर ओल्ड मुंबई गोवा हायवेचं कुठपर्यंत कामं झालेले आहेत, काय काय कामं बाकी आहेत, गणपती येईपर्यंत कुठली कामं होणार आहेत, हे सर्व तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर आपण कशेडीचा जो बोगदा चालू झाला त्या बोगद्यातून आपण प्रवास करणार, हे सर्व तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. आता बॅगा बेगा सर्व आताच भरून ठेवतो, जेणेकरून आपला सकाळी उशीर होणार नाही आहे, कारण की सकाळी आपला 4-4:30ला निघायचं आहे, त्याच्यामुळे बॅगा आताच भरून ठेवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया सकाळी आपण आपल्या गाडीवरच. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.
4 बरोबर 4 वाजलेले आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो. समोर आपल्या ह्या बॅगा बिगा सर्व भरून झालेल्या आहेत आणि आता आपण निघतोय आपल्या लॉंग जर्नीला, म्हणजेच आपल्या गावी निघतो आपण टू व्हीलरवर.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. आता गणपती बाप्पाचं पण आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्या गाडी पण आता रेडी झाली आहे. गाडीवर सर्व सामान बांधलेलं आहे आणि आता आपण निघालेलो आपल्या गावी म्हणजे कोकणात. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता सकाळचे बरोबर 4:30 झालेले आहेत. नवी मुंबईतील पावणे गाव आहे. पावणे गावातील चाळीच्या इथून आता मी निघतोय.
तर आपण म्हटल्याप्रमाणे बरोबर 4ला आपण जर्नीला आता सुरुवात करतोय. बघूया आपली जर्नी कशी होते आणि किती वाजेपर्यंत आपण देवरुखला पोहोचतोय मित्रांनो. मगाशी घरात भरपूर गरम होत होतं. तर मेचा महिना आहे आणि एंडिंग आहे मेची, त्याच्यामुळे भरपूर गरम होत आहे. मगाशी घरातून निघताना भरपूर असं गरम होत होतं. जसं आता गाडीवर बसलोय आणि आता हवा लागल्यानंतर थोडं एकदम थंड गार वाटायला सुरुवात झाली मित्रांनो. आणि आता हा आपल्या गावाच्या बाहेर पडून हा जो रोड लागलेला आहे, आता हा रोड पुढे जाऊन ठाणे बेलापूर रोडला लागणार आहे. हा समोर तुम्हाला दिसतो आहे ठाणे बेलापूर रोड. राईट साईडला गेला आहे ठाण्याला आणि लेफ्ट साईडला गेला आहे पनवेलला. तर आता आपण निघालो पनवेलच्या दिशेने मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4:15 आणि आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात केलेली आहे. आता आपण आहोत ठाणा बेलापूर रोडला. रस्ता बघू शकता, एकदम शांत असा रस्ता आहे. मला खालून जायचं ब्रिजवरनं गेलो शट. तर एका साईडला बघू शकता या ब्रिजच्या इथं काम चालू आहे, त्याच्यामुळे एकच लेन चालू आहे. खालून पूर्ण रस्ता होता, तर खालून आता वरतून गेलो मी ब्रिजवरनं. तुर्भे स्टोरच्या इथं ब्रिज बनवायचं काम चालू आहे ना, त्याच्याकडून इकडे ट्रॅफिक भरपूर असते सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेला. तर आता हे दिसतं, हे आहे आयकी आहे. तर मित्रांनो 4:30 झालेले आहेत आणि आता आपण आहोत शिबिडी कोकण भुवनला. शिबिडी कोकण भुवनला मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं. आता इथून आता आपण निघणार पनवेलच्या दिशेने मित्रांनो. जसं आता घराच्या बाहेर निघाल्यानंतर जो थंड थंड वारा जो आहे ना तो अंगाला लागतोय ना, त्याच्यामुळे सुखावलेलो आहे. या गरमीमुळे राहत थोडीशी भेटलेली आहे आपल्याला मित्रांनो, कारण की आता सध्या मेचा महिना आहे, त्याच्यामुळे खूप गरमी आहे. कॉलेजला वेकेशन चालू झाल्या होत्या, जवळ 10 दिवसाचे माझ्या वेकेशन बाकी आहेत. त्या वेकेशन घालवण्यासाठी आणि त्याचबरोबर आमचं गावचं जे घर आहे ते मार्चमध्ये कंप्लीट झालं होतं, तर थोडंसं ग्रिलचं काम बाकी आहे माझ्या रूमचं, ते ग्रिलचं काम करायचं ते मी स्वतःच करणार आहे मित्रांनो. आणि जे पावसाळा जवळपास जवळ येऊन ठेपलेला आहे, त्याच्यामुळे अंगणामध्ये सर्व पाणी पाणी होईल, त्याच्यामुळे इथं शेडपट टाकायचं आहे, त्यासाठी मी गावी चाललो आहे. आणि सध्या आता आपण आहोत शिबेडीच्या पुढे, आता आपण खारघरला पोहोचतोय. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय पनवेलला. बघू शकताय पनवेलच्या इकडचे रस्ते पण बघा, असे पूर्ण एकदम खाली रस्ते आहेत. सिग्नलच्या पुढे गेल्यानंतर श्री पंचमुखी मारुती मंदिर आहे, ते दर्शन घेऊया आणि तिथून मग पुढे निघूया आपल्या जर्नीला.
श्री पंचमुखी मारुतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघतो आपल्या इथून. आता आपली खरी जर्नीला सुरुवात होते मित्रांनो पनवेलपासून. सकाळी जे प्रवास करण्याची मजा असते ना ती काहीतरी वेगळीच असते. थोडासा त्रास असतो की सकाळी लवकर उठावं लागतं, त्याचा थोडासा त्रास होतो आपल्याला, काही झोप नीट भेटत नाही आहे, तो एक त्रास होतो. पण सकाळी जेव्हा निघाल्यानंतर तिकडचं सकाळचं जे वातावरण असतं ना ते वातावरण अप्रतिम असं वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये ना प्रवास करण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे मित्रांनो. आता ओल्ड मुंबई गोवा हायवेला आता आपण लागलेलो आहोत, तर इथं थोडीफार आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे. ट्रॅफिक म्हणजे जे मोठे व्हेकल्स असतात, कंटेनर, टँकर, हे आपल्याला रस्त्याला भेटत आहेत मित्रांनो. सकाळचे 4:40 झाले, त्याच्यामुळे थोडासा काळोख आहे, त्याच्यावर तुम्हाला सर्व काय आता दाखवू शकत नाही की आपण काही शूट करू शकत नाही मित्रांनो. तर आता जिथे उजेड येईल तिथं आपण भेटूया, जिथे आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होईल तिथेच आपण भेटूया मित्रांनो. आता आपण भेटूया साधारणतः मला वाटतं की आपण वडखळ नाकाच्या पुढे किंवा पेणच्या पुढे गेला तर आता भेटूया मित्रांनो. चला, आता जवळपास 6 वाजायला आले आणि 6 वाजता आपण पोहोचलोय आमटेकला. आणि आमटेकच्या इकडचा थोडासा रस्ता खराब होता, साधारणसा खराब होता. त्याच्यानंतर हा आता जो पॅच लागला हा बघू शकता, दोन्ही साईडला पूर्ण हा डांबरीकरणाचा रस्ता आहे आणि सकाळचं सुंदर असं वातावरण आहे. साधारण असं धुकं पडल्यासारखं वाटतंय बघा, लेफ्ट साईड तुम्ही बघत ना साधारण असं धुकं पडल्यासारखं वाटतंय. आणि रस्ता बघा अप्रतिम असा हा रस्ता आहे. पनवेलपासून मी आलो होतो, फक्त रामटेकच्या इथं थोडंसं काम राहिलेलं आहे, तिकडचा रस्ता साधारण थोडा खराब आहे, छोटासाच पॅच आहे, जास्त पॅच नाही आहे. आणि बाकी इकडे बघू शकता बघा या साईडला रस्त्याला थोडीफार झाडं दिसत आहेत, पण आता इथून पुढे तुम्हाला रस्त्याला झाडं दिसणारच नाहीये. हा काय वातावरण आहे बघा, तुम्हाला समोर दिसतं का मला माहित नाही, तेव्हा जिंदाल कंपनी चिमणी कशी दिसते बघा, त्याची ज्वाळा कशा बघा दिसतात समोर, आगीचा लोट आकाशाकडे चालला असं वाटतंय बघा. आणि समोर आकाश बघा, काय सुंदर असं हे वातावरण आहे. दरवर्षी मी लवकर जातो गावी, जवळपास 15 तारखेला गावी जात असतो, पण यावर्षी जरा लेट गेलो, कारण की आपल्याला कोकणातील पहिल्या पावसाचा आनंद पण घ्यायचा होता, त्याच्यामुळे लेट गेलो मी. आणि आता आंबे पण जरा स्वस्त होणार, त्याच्यामुळे आंबे पण आपल्याला खायला भेटणार आहेत. आणि आता आपण नागोठण्याच्या इथे आहोत आणि रामटेक नंतर हा दुसरा जो रस्ता खराब आहे थोडाफार तो आहे नागोठण्याचा. इकडे पण हे एक सिमेंटचे ब्लॉक लावून रस्ता केलेला आहे आणि या ठिकाणी पण जो रस्ता आहे तो मध्ये थोडासा रस्ता वन वेच आहे बघा. नागोठण्याच्या इथे पण काम चालू आहे, पण हा रस्ता बघू शकता कशा प्रकारचा रस्ता आहे बघा. म्हणजे दोन ठिकाणचं काम अजून सध्या तरी बाकी आहे, थोडंफार जास्त नाही आहे, थोडंफार काम आहे. हे बघा एक साईडची आता ही लेन इथं चालू झालेली आहे बघा. तुम्हाला हे कॉन्क्रीटची लेन आहे, याच्या अगोदर जो रस्ता होता तो पूर्ण फ्लेवर म्हणजे असे कॉन्क्रीटचे ब्लॉक असतो त्या ब्लॉकपासून बनवला होता. मध्ये रस्ता हा डांबरीकरणाचा खडबडीत रस्ता होता. एक साईडची लेन आहे ती पूर्ण झालेली आहे कॉन्क्रीटची आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकताय आपल्या लेफ्ट साईडचा जो रस्ता आहे त्या साईडला तुम्ही बघू शकताय, त्या साईडला पण काही ठिकाणी डांबरीकरण झालेलं आहे. हे बघा या ठिकाणी डांबरीकरणाचा रस्ता आहे हा.
समोर बघू शकता बा, लेफ्ट साईडला दिसतो तो पाली खोपोली रोड आहे आणि हा आपला मुंबई गोवा रोड आहे. आता इकडे आपण थोडंसं पुढे आल्यानंतर बघा कॉन्क्रीटचा पॅच चालू झालेला आहे. म्हणजे नागोठण्याच्या इकडचा जो रस्ता आहे तो थोडासा खराब आहे. तो जवळपास 6 वाजून 17 मिनिटं झालेली आहेत आणि आपण पाली खोपोली मार्गाच्या पुढे म्हणजे नागोठण्याच्या थोडं पुढे आलेलं आहेत. आता इथे आपल्याला इंदापूर लागेल, इंदापूर नंतर माणगाव आणि माणगाव नंतर मग महाड असा आपला आता प्रवास असणार आहे. आता इथून जो रस्ता आहे ना, हा रस्ता एकदम अप्रतिम असा रस्ता आहे. अप्रतिम सुंदर असा प्रवास आपला आतापर्यंत झालेला आहे मित्रांनो. बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय. नागोठणे संपलेला आहे आणि इथून पुढे हा कोलाडची हद्द सुरू झालेला आहे. नागोठणे आणि कोलाडच्या मध्ये छोटासा हा घाटासारखा रस्ता आहे. घाट म्हणता येणार नाहीये पण साधारण त्या टाईपचा रस्ता आहे. आता इथून पुढे कोलाड लागणार आपल्याला. कोलाड नंतर इंदापूर नंतर माणगाव असा आहे. हा एक रस्ता थोडासा जरा सुनसान रस्ता असतो मित्रांनो. या रस्त्याला जास्त अशी काही दुकानं किंवा अशी घरं बिरं तुम्हाला दिसणार नाही या कोलाडच्या रस्त्याला. तर पावसाळ्यात इकडचं वातावरण अप्रतिम असतं. बघू शकता इकडे डोंगर रांगा आहे सर्वीकडे. या बस आपण 2.5 तास गाडी चालवून आता आपण कोलाडला पोहोचलोय. तर कोलाडला पहिला हॉल्ट घेऊया, इथं थांबूया जरा, थोडा चहा पाणी करूया आणि नंतर मग पुढे निघूया माणगावच्या दिशेने. बघू शकताय कोलाडच्या इकडची रस्त्याची काय कंडिशन आहे बघा. या ठिकाणी जोरदार असं काम चालू आहे. ते वाटतं ब्रिज होणार असं वाटतंय. दुकान अजून बंद आहेत, उघडली नाही आहेत. इकडचा रस्ता बघा असा हा वन वे आहे. या साईडला ब्रिजचं काम चालू आहे वाटतं.
आणि आता आपण कोलाडच्या इथं थांबलोय. कोलाडच्या इथं छोटंसं एक हॉटेल आहे मामाच्या इथे चाय प्यायला थांबलोय. चाय घेतली आणि थोडासा आराम करतो मित्रांनो. त्या गाडी पण 2.5 तास आपण गाडी चालवली, त्यामुळे गाडी थोडी गरम झालेली आहे. तर गाडीला आपण थोडी विश्रांती दिली आणि आपण पण थोडी आता विश्रांती घेऊया.
आपण कोलाडला थांबलो होतो चहा पियाला, आता चहा पिऊन झालेली आहे आणि आता कोलाडपासून आता पुढे निघालो आपण इंदापूरला जायला. इंदापूर, माणगाव आणि महाड असा आपला हा पुढचा टप्पा असणार आहे मित्रांनो. आता सध्या आपण आहोत कोलाडमध्ये. तर बघू शकताय कोलाडच्या इकडे पण या साईडला काम जोरात चालू आहे. एक साईडचा रस्ता आहे तो डांबरीकरणाचा आहे, दुसरी साईडची लेन आहे ती पण डांबरीकरणाची आहे. मध्ये हे जे काम चालू आहे ते कॉन्क्रीट करण्याचं, पॅच मारण्याचं काम चालू आहे. सध्या हे कोलाडच्या इकडची कंडिशन आहे रस्त्याची.
लेफ्ट साईडला आहे मानगाव डेपो आहे. या साईडला मानगाव, या साईडला मानगाव रोड गेला, मानगाव पाली रोड जो आहे त्या रोड गेला आपल्या पाठच्या साईडला. आणि या ठिकाणी वाटतं आता मानगावच्या इकडे हा डांबरीकरणाचा हा नवीन पॅच मारलेला आहे. इकडनं एक रस्ता गेलेला आहे, तो हरिहरेश्वर श्रीवर्धन या दिघी या ठिकाणी जातो. त्याच्यामुळे या रोडला भरपूर गर्दी असते विकेंडला. आज शनिवार असून सुद्धा इथे गर्दी नाही आहे बघा. हे समोर दिसतंय कोकण रेल्वेचा ब्रिज दिसतोय बघा. हा पहिला कोलाडच्या इकडे एक होता आणि हा सेकंड ब्रिज आपल्या मानगावच्या पुढे आला दिसतोय. आपण मानगावपासून 28 किलोमीटर प्रवास करून आपण महाडला आलो. आता महाडपासून आता प्रवास करून आपण आता पोहोचलोय पोलादपूरला. वरून तुम्ही लेफ्ट साईडला गेला तर तो महाबळेश्वरला जातो आणि सीधा गेला तो रत्नागिरी जातो मित्रांनो. तर आपण आता खालून सबवेतून चाललेलो आहे. छोटासा इथे एक सेकंड हॉल्ट घेऊया आपण. हॉल्टमध्ये छोटासा 5 मिनिटं आपण चहा पिण्यासाठी थांबूया. तिथून पुढे मग आपण निघणार आहोत कशेडी बोगद्याच्या दिशेने. आता कशेडीचा जो बोगदा सर्वांनाच माहीत आहे की कशेडीचा जो बोगदा आहे तो आता टू वे झालेला आहे, म्हणजे दोन्ही साईडची रहदारी चालू झालेली आहे. तर हा पोलादपूर पासूनचा पुढचा हा रस्ता आहे ना, हा सुद्धा खेडपर्यंत ना अप्रतिम असा रस्ता आहे. वरती तुम्ही बघू शकता काळे असे ढग दिसतात बघा, एकदम पावसासारखं वातावरण असं झालेलं आहे. कुठेतरी पाऊस पडतो असं वाटतंय. जो कशेडी बोगदा जिथे सुरू होतो तिथं आता आलेला आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता या ठिकाणी काय प्रकारचं काम चालू आहे बघा. दोन बोगद्यापैकी एक बोगदा चालू झाले आणि ते एका बोगद्यामध्ये 2 लेन चालू केलेले आहेत येण्यासाठी आणि जाण्यासाठी मित्रांनो. बाजूला सेकंड बोगद्याचं काम जोरात चालू आहे आणि हा कशेडीच्या बोगदा, आता आपण कशेडीच्या बोगद्यामध्ये प्रवेश करतोय. तिरंग्या ध्वजामध्ये तिथं प्रवेशद्वाराला कलर केलेला आहे. हा आणि ही आपली कशेडी बोगद्याचे प्रवास करण्याची चौथी वेळ आहे मित्रांनो.
दोन लेन चालू केलेले आहेत, एक येण्यासाठी आणि जाण्यासाठी. याच्या अगोदर फक्त एकच लेन चालू होती, तेव्हा आतमध्ये बोगद्याचं काम चालू होतं तेव्हा एकच लेन चालू केली होती. आता मला वाटतं जवळपास बोगद्याचं काम संपत आलं असावं, म्हणून त्या लोकांनी दोन लेन चालू केलेले आहेत. हे बघा अजून कसं बोगद्यावरतून बघा पाणी झिरपतंय, पूर्ण काळोख आहे बोगद्यामध्ये, लाईट लावल्याच नाही वाटतं, पूर्ण काळोख दिसतोय बघा. आणि मध्ये मध्ये असं बघा वरतून डोंगरातून पाणी झिरपतंय असं. आपण कशेडी घाटातून गेलो आणि कशेडी बोगद्यातून गेलो, तर कशेडी बोगद्यातून गेल्यानंतर आपला जवळपास अर्धा तास वाचतो. काही काही ठिकाणी डोंगरातून पाणी झिरपतंय, ते पण खाली रस्त्याला जमा झाला, ओलसर झालाय रस्ता. तेव्हा चालता आला थोडासा सावकाश, कारण की टायर घसरला, टू व्हीलरमध्ये स्पेशली टायर घसरण्याची शक्यता असते. आता आपण एक मिनिटानंतर आपण आता दुसऱ्या बोगद्याच्या दुसऱ्या तोंडाकडे निघालेलो आहोत, म्हणजे खेडच्या दिशेकडे. कोकणातला सर्वात मोठा हा रस्त्यातला टनल आहे. इकडे समोरचं वातावरण बघा शकता, कसं वातावरण, असं वाटतं की कुठेतरी पाऊस पडला किंवा पावसासारखं वातावरण झालेलं आहे. वरती बघू शकता काळी असे ढग झालेले आहेत. कशेडी बोगद्याच्या पुढे आल्यानंतर ही अशी छोटी छोटी गावं आहेत तिकडे. या गावाला रस्ता पण नव्हता किंवा काही लोकांना गावं माहिती पण नव्हती. जसा कशेडीचा बोगदा झाल्यापासून इकडच्या गावांना महत्त्व आलेलं आहे, त्याच्या जमिनीला महत्त्व आलेलं आहे, त्याच्या जमिनीचे रेट वाढलेले आहेत. हा वरून तुम्हाला दिसतो तो कशेडी घाटातला रस्ता आहे आणि इथं आपला कशेडी बोगद्याचा रस्ता संपलेला आहे. आणि इथून आता 19 किलोमीटर खेड आहे आणि आता आपण चाललोय खेडच्या दिशेने. आता खेडपासून पुढे इथून मला आता पुढे 10 ते 12 किलोमीटर गेल्यानंतर इथे एक मामाचं हॉटेल आहे, जिथे मी नाश्ता करायला नेहमी थांबत असतो येताना किंवा जाताना. समोर तुम्हाला दिसतं मामाचं हॉटेल.
च्या अगोदर 9 किलोमीटर थांबलो होतो. इथे छोटंसं मामाचं हॉटेल आहे, त्या मामाच्या हॉटेलच्या इथं आपण नाश्ता केलेला आहे आणि आता नाश्ता करून निघालो आता खेडच्या दिशेने. इथून आता 9 किलोमीटर खेड आहे आणि 37 किलोमीटर चिपळूण आहे मित्रांनो. आणि थंड असा गारवा जाणवतोय आणि वरती काळे काळे ढग, बारीक बारीक असे काळे काळे ढग जमा झालेले आहेत आणि असं वाटतं की आता थोड्या वेळाने पाऊस पडणार आहे, असं पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि या वातावरणामध्ये आपण हा जो खेडचा रस्ता आहे ना, त्या रस्त्यावर आपण ही बाईक राईड करतो ना, एकदम भन्नाट, एकदम भन्नाट वाटते मित्रांनो. मला वाटलं की 9च्या नंतर कडक असं ऊन लागेल, पण सध्या ऊन नाही लागत आहे, कारण इकडचं वातावरण जरा वेगळंच वातावरण आहे की असं वाटतंय कुठेतरी पाऊस पडतोय म्हणून. माणगावपासून महाडपर्यंत रस्ता होता ना, तसाच रस्ता आता पोलादपूरपासून खेडपर्यंत आहे. आता ओव्हरऑल आपण जो प्रवास केलेला त्या प्रवासामध्ये मला 3 टप्पे जे होते ते 3 टप्पे आपण त्याच्यामुळे थोडासा पॅच खराब दिसले. त्यातला एक होता रामटेक, कोलाड आणि नागोठण्या. इकडचे जे रस्ते आहेत थोडं मध्ये मध्ये थोडेसे खराब रस्ते आहेत. त्याच्यानंतर बाकीचे रस्ते आहेत ना, अप्रतिम सुंदर असे रस्ते आहेत. निघताना माझ्यावर एक प्रसंग झाला. ॲक्च्युली त्याच्यानंतर मी जर्नी करणार नव्हतो, मनात वाईट असे विचार येत होते. स्मार्ट वॉच आहे, ते वॉच मी 2 दिवसापासून ते सर्व फंक्शन बिंक्शन शिकून घेतलं होतं. कॉलिंग वॉच होतं आणि आंघोळ बिंघोळ करून झाल्यानंतर मला वॉच घालून आपण गावी जायचं आहे म्हणून वॉच घालायला घेतलं आणि वॉच घालताना माझ्या हातून पडलं आणि त्याच्या खाली पडल्यानंतर त्याचा जो डिस्प्ले असतो डिस्प्ले पूर्ण फुटून गेला. सकाळी निघता निघता प्रवासाला तेव्हा मनात वाईट असे विचार यायला लागले की आता प्रवासाच्या एंड टायमाला आपण घरातून निघतोय आणि तेव्हा आपलं हे घड्याळ फुटलेलं आहे, असे वाईट वाईट विचार मनात यायला लागले होते. तेव्हा विचार केला होता की जाऊ दे, आता नाही जाऊया, उद्या जाऊया, असा मनात विचार आणले होते. तर घड्याळ फुटून जर अशा प्रवासाला अडथळे येत असेल तर मग मुश्किल आहे. त्याच्यामुळे मनात काही न आणता सकाळी मी निघालो आणि अजून तरी आपला प्रवास एकदम सोपस्कर आणि एकदम सोयीस्कर प्रवास चाललेला आहे. कुठलाही विघ्न नाही आहे. आपल्या गाडीने पण आपला चांगले असे साथ दिलेले आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण खेड सिटीमध्ये आहोत आणि आपल्या लेफ्ट साईडला बघा रस्त्याला सुंदर असा काळकाई देवीचं मंदिर आहे बघा.
बघू शकताय खेडच्या इथे कसं काय काम झालेलं आहे. खाली बंद करायला ना हा ब्रिज, नवीन ब्रिज झालेला, त्या ब्रिजवर ना आपण चाललेलो आहोत. आता इथून पुढे भोस्ते घाट चालू होणार आहे. कशेडी घाटानंतर दुसरा जो घाट चालू होतो आहे भोस्ते घाट, छोटासा असा खेडमधील घाट आहे तो. आता इथून भोस्ते घाट चालू झालेला आहे.
आता थोडं थोडं ऊन जाणवायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता 9:30 वाजलेले आहे आणि आता बारीक बारीक असं ऊन जाणवायला सुरुवात झालेली आहे. आता पुढं कसं वातावरण ते माहिती नाही, कारण की पाठीमागे थोडंसं पावसाळ्यासारखं वातावरण होतं. आता इथं पुढे आल्यानंतर बघा जरा ऊन जाणवत आहे. त्या भोस्ते घाटाच्या राईट साईडला जो रस्ता आहे ना तिकडे भरपूर असे स्पीड ब्रेकर असतात. त्या साईडला सर्व स्पीड ब्रेकर आहेत, या साईडला स्पीड ब्रेकर नाही आहेत बघा. आता आपण पोचलोय गुंदे फाट्याच्या इथे आणि आता हे आहे MIDC area. गुंद्याच्या माळाच्या इथे हा MIDC area आहे आणि हा MIDC area बघू शकता केवढा मोठा MIDC area आहे. आणि या साईडला तुम्हाला आलात ना की घाण असा केमिकलचा वास येतो मित्रांनो. कारण की याचं कारण पण तसंच आहे, कारण इकडे जेवढ्या पण MIDC आहेत ना त्या सर्व केमिकल फॅक्टरी आहेत, त्याच्यामुळे इकडे केमिकलचा घाण असा वास मारत असतो या रस्त्याला. हा पूर्ण MIDC area आहे, त्याच्यामध्ये नेहमी इथं कामगारांची वर्दळ असते इथे या रोडला सकाळी संध्याकाळी. जवळपास 10 वाजायला आलेले आता आणि आता परशुराम घाटाला सुरुवात झालेली आहे. इथून आता परशुराम घाट चालू झालेला आहे. परशुराम घाटाचा रस्ता पण आहे ना अप्रतिम असा रस्ता आहे. इकडे पोलीस चौकी आहे, महामार्ग पोलीस चौकी. 2-3 दिवस जो पडलेला अवकाळी जो पाऊस होता ना त्या पावसामुळे जरा कोकणातलं वातावरण जरा थंड झालेलं आहे आणि जरा हिरवं हिरवं असं गवत आलेलं आहे. बघ डोंगर पण जरा साधारण हिरवेगार असे झाले त्या गवतामुळे आणि थोडासा गारवा जाणवतोय आता. 10 वाजे तरी अजून ऊन लागत नाहीये, कारण की कोकणामध्ये सध्या ह्या महिन्यामध्ये ना कडक असं ऊन असतं, पण या 2-3 दिवस पडल्या पावसामुळे थोडासा गारवा जाणवतोय. धामण देवी हा समोरचा तुम्हाला छोटा रस्ता दिसतोय, तो रस्ता सीधा परशुराम मंदिराकडे गेलेला आहे. इथून एक रस्ता आहे आणि पुढून एक रस्ता आहे. रत्नागिरी 43 किलोमीटर, लांजा 153 किलोमीटर आहे. राईट साईडला तुम्हाला दिसते ती आहे चिपळूण शहर आणि ती आहे वशिष्ठ नदी.
गणपतीमध्ये चिपळूणचा जो ब्रिज कोसळला होता, हा ब्रिज कोसळला होता बघा. तो कोसळला ब्रिज आता पूर्ण तोडून काढलेला आहे बघा. आणि आता आपण आहोत चिपळूण सिटीमध्ये. तर सकाळचे बरोबर 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. या चिपळूणमध्ये बघू शकताय सर्व ब्रिजचं काम जोरात चालू आहे. या ठिकाणी कॉलम उभे झालेले आहेत, त्याच्यावर आता गर्डर टाकायचं काम बाकी आहे. देवजण काही टाकतायत ते. तर गणपतीमध्ये जो पूल कोसळल्यानंतर इकडचं काम जवळपास बंदच झालं होतं. गणपतीपर्यंत नाही होणार, पण लवकरात लवकर पूर्ण होऊ दे ब्रिजचं काम. तर इथून आता सावर्डे, नंतर आरवली, नंतर मग संगमेश्वर. आणि आता आपण पोचलोय सावर्ड्यामध्ये. हे आहे सावर्डे सिटी. तर बघू शकताय सावर्ड्याच्या इकडची पण कंडिशन कशी आहे ती बघा. आता इथून 13 किलोमीटर आरवली आहे आणि त्याच्यानंतर धामणी, त्याच्यानंतर संगमेश्वर असा प्रवास असणार आहे. संगमेश्वर डेपोच्या पाठून 10 ते 12 किलोमीटर आमचं गाव आहे, सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे. चला आता मित्रांनो, आता आपण भेटूया डायरेक्ट संगमेश्वरलाच. आता आपण संगमेश्वरच्या इथे आहोत आणि संगमेश्वरच्या अगोदर शास्त्री पूल आहे, त्या शास्त्री पुलावर आता आपण आहोत. आपली जर्नी सकाळी 4 वाजता आपण सुरुवात केली होती नवी मुंबईहून आणि आपली जर्नी आता 11 वाजून 8 मिनिटांनी आपली जर्नी संगमेश्वरला संपलेली आहे. छान अशी आपली जर्नी झालेली आहे आणि आपल्या ज्या अपेक्षा होती त्या अपेक्षेच्या अगोदर 1 तास, मला वाटलं 12 साडेबाराला जर 12 ते 1 वाजणार आहे, पण आपली जर्नी जवळपास 11 साडेअकरा वाजता संपणार आहे. जवळपास 1 तासाचा फरक पडला आपल्या जर्नीमध्ये, कारण की मी नेहमी 5 वाजता निघतो, पण या टायमाला मी 4 वाजता जर्नीला सुरुवात केली होती, त्याच्यामुळे हा 1 तासाचा फरक पडलेला आहे. मला भीती होती की ऊन असणार आहे भरपूर, पण ऊन असं काही लागलं नाही आहे. आता आपण आहोत शास्त्री पुलावर, शास्त्री पुलावर चालू संगमेश्वरला. लेफ्ट साईडला गेला आहे कसबा आहे, राईट साईडला बाजारपेठ आहे, ते पण बघू शकता. त्याचं तो काम चालू आहे बघा जोरदार असं. आणि लेफ्ट साईडला हा डेपो दिसतोय बघा, डेपोचं पण बांधकाम तोडलेलं दिसतंय बघा. डेपो आता पाठी घेतलेला आहे. हे बघा, ब्रिजचं काम होईपर्यंत इकडे भरपूर ट्रॅफिक असणार आहे मित्रांनो. पावसातून भरपूर ट्रॅफिक होणार आहे इकडे.
आलोय संगमेश्वर डेपोच्या पाठीमागे. इथून आता आपण मुरबी सोनावळे करत आपण काटिवली जा मित्रांनो. मित्रांनो, आपली ही जर्नी आहे तिथं समाप्त झालेली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. काय कुठे गेलीस? दवा काय बरं नाही काय? तर आपण आपल्या गावी पोहोचलेलो आहोत. हे समोर दिसतं हे आपलं नवीन घर आहे, हे बघा.